बदलापूर शहरात फेरीवाली विरुद्ध प्रशासन हा वाद गेल्या अनेक वर्षांपासून पाहायला मिळतोय. वाढती महागाई, बेरोजगारी याला कंटाळून अनेक स्थानिक नागरिकांनी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी स्टेशन परिसर असेल किंवा रस्त्याच्या कडेला ठेला लावून आपला उदरनिर्वाह करताना पाहायला मिळत होते. त्यातच कोविडमध्ये संपूर्ण जग ठप्प असताना अनेक नागरिकांनी आपला रोजगार देखील गमावला होता. त्यामुळे मिळेल तिथे फळे विकून, भाज्या विकून एक वंचित समूह आपला जीवनाचा गाडा हाकताना पाहायला मिळत होता. परंतु कुळगाव बदलापूर नगर परिषदेतर्फे गेल्या अनेक दिवसांपासून अतिक्रमण तोडक कारवाईमुळे फेरीवाल्यांचा जणू काही संसारच उद्ध्वस्त झाल्याची परिस्थिती निर्माण झाली होती. याच विरोधात आवाज उचलला बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष निलेश येलवे यांनी. प्रशासन विरोधात गेले अनेक दिवस त्यांनी आंदोलन देखील केले. 14 दिवस आमरण उपोषण देखील करण्यात आले. निलेश येलवे व त्यांच्या सहकाऱ्यांविरोधात सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा देखील नोंदवण्यात आला. तरीही प्रशासनाला न डगमगता, न जुमानता त्यांनी फेरीवाल्यांची लढाई सुरूच ठेवली आणि अखेर फेरीवाल्यांचा विजय आपल्याला पाहायला मिळाला. फेरीवाल्यांच्या निवडणुका लावून त्यात बहुजन मुक्ती पार्टीचे 7 उमेदवार बिनविरोध विजयी झाले. हा विजयाची नोंद इतिहासात घेतली जाईल असे बहुजन मुक्ती पार्टीचे निलेश येलवे यांनी म्हटले. तसेच बहुजन मुक्ती पार्टी ही शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर चालणारी पार्टी असून आम्ही सदैव बहुजन समाजाला मुख्य प्रवाहावर आणण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन यावेळी दिले. यावेळी बदलापूर शहरात फेरीवाल्यांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी ज्यांनी ज्यांनी या लढ्यात खांद्याला खांदा लावून साथ दिली असे प्रत्येकाचे आभार यावेळी व्यक्त करण्यात आले. काय म्हणाले निलेश येलवे, पाहूयात.
35 वर्षाचा संघर्ष आणि आज कुठेतरी यश मिळाले. एकंदरीत काय भावना असते जेव्हा एवढ्या जनसमुदायाला एक आशा असते आणि त्या आशेवर जेव्हा आपण खरे उतरतो, काय नेमकी जनभावना असते?
या व्यवस्थेने नेहमीच वर्षानुवर्ष आमच्या लोकांना निराश करण्याचं काम केलं आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून एक प्रकारचा आशावाद आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून निर्माण केलं आहे. फुले शाहू, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या या चळवळीमध्ये सातत्याने सत्तेपासून त्यांना वंचित ठेवण्याचं काम या शासनाने, या प्रशासनाने किंवा या व्यवस्थेने केलेलं आहे. भाजपा असेल, सेना असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल किंवा अगदी या ठिकाणी जे सो कॉल्ड आंबेडकरी चळवळीचे जे नेते मंडळी असतील त्यांनी सातत्याने समाजाला निराश करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून समाजामध्ये एक प्रकारची संघटित भावना निर्माण करणं, त्यांना संघटित करणं आणि त्या संघटनेच्या माध्यमातून त्यांना यश संपादन कसं करता येईल हे एक उत्तम उदाहरण बदलापूरमध्ये आपल्याला बघायला मिळालं आहे. आत्तापर्यंत आंबेडकरी चळवळीमध्ये निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये काही लोक निवडून पण आले, बिनविरोध पण आले, परंतु पूर्णच्या पूर्ण पॅनल निवडून येणं ही एक प्रकारची ऐतिहासिक घटना आहे.
काल जे काही निवडणुकीमध्ये आपले उमेदवार, 8 उमेदवार बहुजन मुक्ती पार्टीचे पॅनलमध्ये निवडून आले, एक प्रकारची ऐतिहासिक घटना आहे. त्याचं श्रेय मी इकडच्या सर्व भाजी विक्रेते, फळवाले यांना देतो. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक माननीय वामन मेश्राम साहेब, जे बहुजन नायक आहेत, राष्ट्रीय स्तरावरती त्यांचं नेतृत्व, त्याचा डंका पूर्ण राष्ट्र आंतरराष्ट्रीय स्तरावरती वाजतो आणि त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या साथ सहयोगाने आम्ही हे आंदोलन यशस्वी केलेलं असं माझं पूर्ण खात्रीपूर्वक सांगणं आहे.
किती चॅलेंजिंग होतं, कारण एकीकडे प्रस्थापित समाज असेल, एकीकडे प्रशासन असेल, त्यांच्या विरुद्ध ही लढाई होती आणि श्रेय नेमकं कोणाला दिलं?
श्रेय निश्चितपणे मी इकडच्या महिला भगिनींना जास्त मोठ्या प्रमाणात देईल, कारण महिला भगिनी या जिजाऊंच्या विचारधारेने जर का प्रेरित झाल्या तर ते या देशामध्ये बदल घडू शकतात, हे आज पुन्हा एकदा चित्र दिसून आलेलं आहे. कारण ज्या पद्धतीने जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये स्वराज्याच्या संकल्पनेची आणि त्या एक महान विचारधारेची प्रेरणी केली, त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी समतावादी स्वराज्य निर्माण केलं. त्याच पद्धतीने इकडच्या महिला भगिनींनी या बदलापूरच्या आंदोलनामध्ये मोठा वाटा घेतला. त्याचबरोबर ILP हे जे संघटन आहे, वकिलांचं संघटन बामसेफच्या अंतर्गत आहे. बाबासाहेब म्हटले की ज्या समाजामध्ये 10 डॉक्टर, 20 वकील, 30 इंजिनियर असतील त्या समाजाचं कोण वाकडं करू शकत नाही. परंतु आज पाहतो की बरेचसे असे वकील आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत किंवा उच्च शिक्षित लोक आहेत, तरी पण समाजावरती अन्याय होतो. मग आमच्याकडे असे काही वकील आहेत, आमच्याकडे काही असे अधिकारी आहेत, आमच्याकडे काही असे सुशिक्षित लोक आहेत जे आपल्या शिक्षणाचा उपयोग समाज हितासाठी करतात. त्याच्यामुळे त्यांचं मार्गदर्शन कायदेशीर जे आम्हाला मिळालं, त्यांचं जे काही आम्हाला दिशा मिळाली, त्या दिशेने मार्गदर्शनाने सहयोगाने आम्ही हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आम्हाला म्हणजे एक प्रकारची संधी मिळाली. कारण आपण पाहतो की आतापर्यंतच्या जेवढ्या पण ऐतिहासिक लढाई झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये विजय मिळवलेले आहेत, बाबासाहेब असतील, महात्मा गांधी असेल किंवा जिन्ना असतील, हे सर्वचे सर्व ॲडव्होकेट होते. आणि अशा ॲडव्होकेट जे म्हणजे न्यायालयीन दृष्टिकोनातून न्यायालयीन प्रक्रियेमध्ये एक जे उच्चभूषित असं त्यांच्याकडे जे नॉलेज आहे, सुप्रीम कोर्ट, हायकोर्टचे जे काय ऑर्डर्स आहेत त्याचं आम्हाला त्यांनी पूर्ण मार्गदर्शन केलं, पथविक्रेता अधिनियमाचं आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळे आम्हाला एक योग्य दिशा मिळाली आणि त्या योग्य दिशेमुळेच कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही हे न्याय आमचा विजय मिळवलेला आहे.
पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्यावर एक चित्रपट येतोय, परंतु सेन्सर बोर्डनी क्वेश्चन केला की who is Namdev Dhasal, त्यांना काय उत्तर असेल की कशा प्रकारे अज्ञान असणार?
म्हणजे कसं एकदा स्पष्ट बोलायचं झालं की नामदेव ढसाळ हे जे आहेत यांनी जी विचारांची क्रांती त्यांच्या कवितेच्या माध्यमातून आणि त्यांच्या जहाल लेखणीतून या भारत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती पेरलेली आहे. ही जे भिकमागे लोक आहेत त्यांना ती गोष्ट कळणारच नाही आणि असे भिकमागे लोक चाटुगिरी करण्याचं काम करतात. सेन्सर बोर्ड हे काय करतं, जे खरा इतिहास आहे तो लपवण्याचं काम केलं. आता संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या संदर्भातला पण जो इतिहास आहे तो लपवण्याचं काम केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या संदर्भातला जो इतिहास आहे तो लपवण्याचं काम केलं आहे. आम्हाला प्रश्न पडतो ना की छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही आहे, जर त्यांची लढाई जर मुघलांची होती तर मुघलशाही निर्माण व्हायला पाहिजे होती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर, मग पेशवाई का निर्माण झाली याचा विचार सर्वसामान्य लोकांनी केला पाहिजे. सेन्सर बोर्डामध्ये जे लोक कार्यरत आहेत, त्यांचे प्रतिनिधी आहेत किंवा त्यांचे अधिकार ज्यांच्या लोकांकडे आहे ते निश्चितपणे काँग्रेस, BJPच्या आणि या ब्राह्मणवादी संघटनेच्या अंतर्गत काम करणारे लोक आहेत. एवढंच काय EVM मशीनचं जे काय घोटाळा होतो त्याच्यामध्ये जे निवडणूक अधिकारी असतात किंवा जे केंद्रीय जे निवडणूक आयोग आहे त्याचे पण जे मुख्य जे आयुक्त आहेत ते सर्व RSS BJPचेच आहेत, काँग्रेसचेच आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवणं म्हणजे स्वतःला मूर्ख बनवण्यासारखं आहे आणि असे निर्लज्ज नालायक आणि भिकमाग्या लोकांकडनं काय अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे.
लोकशाहीचा सर्वात मोठा विजय साजरा होतोय, काय प्रतिक्रिया असणार?
साथियो, आज लोकशाहीबद्दल जर बोलायला आपण सुरू केला तर ह्या देशामध्ये जी भारतीय राज्यघटना आहे, या देशामध्ये मोठा कोण? या देशामध्ये राष्ट्रपती मोठा, या देशामध्ये पंतप्रधान मोठा, या देशामध्ये मंत्री मोठे, या देशामध्ये सुप्रीम कोर्ट मोठा, कोण मोठा आहे? तर त्याचा उत्तर एक आहे, ह्या देशामध्ये भारतीय राज्यघटना ही जी आहे ही सर्वात मोठी आणि सर्वांवर सर्वोपरी जी आहे ही भारतीय राज्यघटना आहे. तर लोकशाही जर वाचवायची असेल, लोकशाही या देशामध्ये टिकून ठेवायची असेल तर भारतीय राज्यघटना जी आहे ती भारतीय राज्यघटनाचा अध्ययन आणि अध्यापन आणि त्याचा जो नॉलेज आहे ते प्रत्येक भारतीयांना, इथे राहणारे प्रत्येक गोरगरिबांपर्यंत आम्ही जर राज्यघटना पोहोचवली आणि राज्यघटनाचा मध्ये काय काय त्यांना हक्क अधिकार दिलेला आहे, कारण आज जे बदलापूरमध्ये जे काही आपल्याला मिळालेलं आहे या भारतीय राज्यघटनाने दिलेला अधिकार जो होता त्या राज्यघटनेने दिलेला अधिकाराचा वापर करून आपण जे काही लढा दिला आणि त्या लढा आपण सक्सेस केला तर त्याच्या मागे बी आपली राज्यघटना आहे. म्हणून या देशामध्ये सर्वोपरी काय आहे तर सर्वोपरी राज्यघटना आहे आणि ती वाचवण्याकरिता, ती जिवंत ठेवण्याकरिता आपल्या लोकांसारखे आम्ही सर्वजण मिळून एक आज शपथ घेऊ या की या राज्यघटना वाचवण्यासाठी जेव्हा जेव्हा गरज लागेल लोकांचा हक्क अधिकारासाठी, गोरगरिबांवर होत असलेला अन्यायावर गदा आणण्यासाठी आपण सर्वजण एकत्र मिळून असा लढा लोकशाही मार्गाने, लोकशाही वाट्यावर चालून या राज्यघटनेचा विचार करून बाबासाहेबांनी दिलेला जो हक्क अधिकार आहे राज्यघटनामध्ये त्याचा वापर करून आपण प्रत्येक अन्याय जे काही होईल याच्या आपण वाट तोडणार आहोत, याला भंग करणार आहोत आणि राज्यशाही आणि राज्यशाही संपवणार आहेत आणि लोकशाही जिवंत आपण कंटिन्यू ठेवणार आहोत. आणि राज्यघटना तरच आपली सुरक्षित राहील. राज्यघटना सुरक्षित राहण्यासाठी किंवा राज्यघटना वाचवण्यासाठी आपण सगळ्यांचा, कारण ही राज्यघटना तुमच्यासाठी बनवलेली आहे, ही राज्यघटना आपल्यासाठी बनवलेली आहे. या राज्यघटना अंबानी, अडाणी आणि मोठे मोठे उद्योगपतीसाठी नाही आहे, तर लोकांसाठी ही राज्यघटना बनवलेली आहे. म्हणून ही राज्यघटना आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपण सर्वजण एकत्र मिळून लढा प्रत्येक जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा देऊ. एवढंच बोलून मी दोन शब्द संपवतो.